साऱ्या शहरामध्ये जाऊन दौंडी द्या.
हा,
जो करी जातीवंत चोर असेल त्याने उद्या दहा वाजता दरबारात हजर राहा म्हणावं.
नाहीतर
तुम्हाला पाचशे रुपये पा पंचवीस हजार रुपये इनाम त्यांना.
त्यांना चोराला,
त्याशिवाय तो चोरच गावत नाही.
आम्हाला काय
आपल्याला लाता.
तुम्हाला मार आहे मार. लय काम धडाचं करताय तुम्ही.
चल चल चल, बर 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 बर.
जा.
घ्यायचं का दे जाऊन दे.
ऐका ऐका, जो कोण चोर आहे त्याने दरबारात हजर व्हा.
ओय! कशाची आहे दौंडी?
ऐका, जो कोण चोर आहे त्याने दरबारात हजर व्हा, त्याला दहा हजार रुपये इनाम, मुख्य सेनापतीची जागा हो.
म्हणजे राजांची दौंडी आहे काय?
हा हो हो.
पैजेचा विडा मांडलाय, चला मी पैजेचा विडा उचलतो.
अहो इडा नव जन्माची पिढा आहे ती बाबा.
ते काय पानपट्टीवर जाऊन खाऊन पीच पीच झुकायचा इडा आहे काय?
तुम्हाला तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुमचं काम काय, टाकला तुकडा तरच साखळीला ओढ द्यायची.
आम्हाला काय घेणार आहे, चला तुम्ही
चला चला बाबा, ऊस कुटीला हात घालतो.
तुम्हाला राजानं सांगितलं ना दौंडी द्यायला, मी पैजेचा इडा उचला येणार आहे, तुमची तुम्ही चला पुढे.
या या या.
बर बर बर, चल बाबा.
महाराज
काय रे, दौंडी दिली,
हे बघा, एक माणूस आणला,
महाराजांचा विजय असो.
आशीर्वाद आहे.
बोला महाराज.
म्हणजे तू पैजेचा विडा उचलण्याकरता आलाय.
हा,
बर, कोण तू?
मी हरिबा चोराचा मुलगा, मी शंकर चोर.
धरा त्याला.
धरा त्याला.
हा,
हरामखोरा, धरा त्याला.
हा
आता चोर आहे म्हणल्यानंतर धरायला लागला.
मग म्हणलं का ना, नाव सांगितलं का धरणारच आहे मी.
अरे तसं नाही, तो पैजेचा विडा उचलण्याकरता आलाय.
पैशासाठी म्हणतोय काय, विचारा त्याला काय काय घडलंय ते.
पैसे करता कोणी म्हणेल मी चोर आहे.
हा
पंचवीस हजार म्हणजे काही थोडे नाहीत.
अहो नाहीत महाराज, हे खरं आहे.
तू पहिल्यापासून घडलेली जर हकीकत सांगितली तरच तू खरा चोर.
तरच तुला पैसे.
म्हणजे तुमच्या दरबारात चोरी कशी झाली ती, ज्यावेळेस आमचे वडील तुमच्या दरबारात सतीनारायणाची पूजा होती त्यावेळेस प्रसादासाठी आलते,
हा
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
हा बर
त्यावेळेस आमच्या वडिलांनी तुमच्या पलंगा खाल्ल्या चार सोन्याच्या विटा पाहिल्या होत्या.
हा
बर,
त्यावेळेस आमच्या वडिलांच्या मनात वाटलं की आज यायचं आणि आपण याच्यावरती या चोरी करायची, असं ते आमच्या वडिलांच्या मनात वाटल्यानंतर आमच्या आईचा, आमच्या वडिलाचा आणि माझा विचार झाला आणि मला माझे वडील म्हणले की आपण दोघं जण जायचं चोरी करायला.
चोरी करायची. बर
बर,
मग रात्रीच्या टायमाला आमच्या वडिलांनी घेऊन आले.
बर,
हा
आल्याच्या नंतर दरवाजा दरवाजा सगळंच बंद होतं.
पुढं काय झालं?
मग मला म्हणलं की आपण वरती चढायचं माळीवरती, आणि
हा हा
हा
माळीवरनं सवन्या वाट खाली उतरणार.
खाली आलंच. हा
खाली
पगडीला दोर बांधतो म्हणला, पगडीला दोर बांधतो आणि दोरा वाट खाली उतरतो.
बर
जी काय असेल धनदर्वे ती बांधीन, दोरीला असा मी विस्का देईन, नंतर तू वरती वडून घे.
बर,
मग ती प्रकार घडल्यानंतर मी वरती ओढलं तर तुमच्या हातून त्या ठिकाणी आमच्या वडिलाचा खून झाला.
हा
घंड त्या ठिकाणी पडला आणि शिर माझ्या हातात झालं.
आणि आम्ही कुठं होतो विचारा त्याला, झोपलो होतो का नाही?
झोपलेला होता बाहेर.
विचारा त्याला, झोपलो होतो का नाही?
शरम वाटते का सांगायला?
खरं बोललं म्हणून राग येतो काय?
हप.
मग त्या ठिकाणी मी निघून गेलो आणि ही हकीकत माझ्या आईला सांगितली. परंतु तुमचा कायदा असा निघाला, त्या प्रीताची प्रीत यात्रा काढायची आणि
हा.
काढलीच
त्याच्याकडे बघून कोण रडत त्याला पकडून न्यायचा, असा कायदा निघाला.
हो, मीच सांगितलं होतं.
कायदा होता.
मग आता विचार करा, जन्म दिलेला माझा वडील आहे, माझ्या आईचा कुंकवाचा धनी आहे,
हा हो
होय,
ती जर प्रीत आमच्या समोरून गेल्याच्या नंतर आम्हाला बघवल का?
नाही.
बरोबर आहे.
मग त्यावेळेस आम्ही असं न पण डाव केलं की मी झाडावर चढलो आणि झाडावरून खाली पडलो.
त्या बोकडाचं तूच होता काय?
हा, आलं काय त्याला बोकाड हाय घरी आहे.
आणलंयच काय बोकड? तरी बरं झालं, तू तूच आहे, बरोबर आहे.
बर.
मग आता दुसऱ्या बारीनं त्या दंडाला शिर लावायचं,
हा
होय.
गोसावी होऊन आलेलो, वनस्पती वडाय दिलेली.
ती गांजा वाडा दिलेला आम्ही वाढला का नाही गांजा?
हा, वाढला वाढला.
विचारा त्याला.
नाही, विचारा त्याला.
अहो त्याचं ऐकून वाढला, आम्हाला काय माहित आहे.
हप.
मग त्या ठिकाणी दंडाला शिर लागलं.
होय.
लागलं.
दुसऱ्या गो बारीनं आता खांदकरी हीच.
हा
होय.
मग त्यावेळेस मुंबईला रुसून गेलेलो,
हो हा
हा.
तुम्हाला जेवायचं आरल्याला पाणी पा घेऊन येतो म्हणलं, आता आलोया.
पाणी आणाय गेलेला आता आलायच काय? तूच आहेस काय?
हा, आणि पाचवी गोष्ट, तुमच्या दौंडीचा प्रचार ऐकून या ठिकाणी मी आलोय.
चांगला दिवा लावलास बाबा. प्रचार ऐकून
तुम्हाला काय असेल की तुमची तुम्ही मला शासन द्या, मी भोगण्यास तयार आहे.
वा वा. खरंच तू मुत्सदी चोर आहे. आतापर्यंत आमच्या नौकराला सापडलं नाही, त्यांना गुंगारा दिलाय आणि दौंडीचा प्रचार ऐकून या ठिकाणी हजर राहिलाय. तू खरंच शूरवीर बहादर आहे. आजपासून सर सेनापतीची जागा तुला आणि हे दोन नोकर तुझ्या हातामध्ये.
चोराला राज्य
अरे तुमच्यासारखे मूर्ख माणूस असून काय उपयोग आहे?
आणि खरं वागणाराला काहीच नाही.
हा सर सेनापती आजपासून या दरबारात.
ठीक आहे, आम्ही राजीनामा घेऊन गरजवळ करतो. यालाच म्हणायचं धरला तर चोर नाहीतर जगापेक्षा थोर. सादर केला होता वामन पाटोळे मेंढापूरकर, सोबत शाहीर nandkumar patole तवशीकर, Loknatya Tamasha मंडळ.